वसई विरार महापालिकेतील विविध विभागांमार्फत आतापर्यंत अकरापेक्षा जास्त घोटाळे झालेले आहेत. या विभागांतर्गत काढण्यात आलेल्या कामांच्या निविदा प्रक्रियेत अनियमितता आहे. त्यात कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार झालेला आहे. बहुतांश कामे गरज नसताना काढण्यात आलेली आहेत, त्यामुळे ती निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. त्यात कोट्यवधी रुपयांचा अपहार झालेला आहे. त्यामुळे वसई विरार महापालिका आयुक्त अनिलकुमार पवार आणि संबंधित विभागांतील अधिकाऱ्यांची आणि त्यांच्या माध्यमातून झालेल्या कामांची चौकशी करण्यात यावी. त्यात हे अधिकारी दोषी आढळल्यास त्यांच्या विरोधात कडक कारवाई करण्यात यावी, अशी आग्रही मागणी भाजपचे वसई अल्पसंख्याक जिल्हा सचिव तशनीफ शेख यांनी केली आहे. या संदर्भात बुधवार दहा जुलै रोजी त्यांनी दिल्ली येथील पंतप्रधान कार्यालयाला भेट दिली. या भेटीत संशयित कामांची यादी सादर करून आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या चौकशीची मागणी केली आहे. जून दोन हजार वीस पासून वसई विरार महापालिकेच्या निवडणुका झालेल्या नाहीत. यावेळपासून पालिकेत प्रशासकीय कारभार सुरू आहे. दरम्यानच्या काळात केंद्र सरकारकडून पंधरावा वित्त आयोग, स्मार्ट सिटी, घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी प्रकल्प योजना, पाणी पुरवठा योजना, राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रम व अन्य विविध योजनांतर्गत वसई विरार महापालिकेला कोट्यवधी रुपयांचा निधी प्राप्त झालेला आहे. या निधीतून वसई विरार महापालिकेचा सुनियोजित विकास होणे अपेक्षित आहे. परंतु महापालिकेत लोकप्रतिनिधी नसल्याने व पालिका अधिकाऱ्यांवर कोणाचेही नियंत्रण नसल्याने पालिकेचा कारभार सद्यस्थितीत अनियंत्रितपणे सुरू आहे. त्यातून भ्रष्टाचार व घोटाळ्यांना उत्तेजन मिळत आहे. विशेष म्हणजे दोन हजार सतरा पासून वसई विरार महापालिकेचे लेखापरीक्षणही झालेले नाही. याकडे वसई अल्पसंख्याक जिल्हा सचिव तसनीफ शेख यांनी पंतप्रधान कार्यालयाचे लक्ष वेधले आहे.